नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर सकाळी सकाळी आवरले सगळं, देवीची आरती वगैरे झाली आहे. मस्त देवीला आज गोकर्णाच्या फुलांची माळ वगैरे घातली आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर आज मी मटकी बनवते. मस्त मटकी टाकली इथं, हे बघा. आणि आता यात शेंगदाणे वगैरे टाकायचे. इथं मस्त पोळ्यांसाठी पीठ वगैरे मळून ठेवलं आहे. आता स्वयंपाक वगैरे झाला, मस्त जेवण करायचं बाकी, पण अगोदर कपडे धुवून घेते, जेवण करते. आणि पप्पां ते चालले, एक कार्यक्रम आहे देशमान्याला तिकडं.
लाईट झाली बंद, लाईट बंद झाली.
हा पप्पा आणि मम्मी दोघं पण चालले.
चाल रे.
हे बघा इथं मस्त घट मांडलाय मम्मीने. दिवा हा ना 24 तास म्हणजे 9 दिवस पूर्ण चालू ठेवावा लागतो. आणि हे याला असं पडदा बनवलाय, कारण की इथं फॅन कंटिन्यू चालू असतो. फॅन चालू केला की मग दिवा विझतो, त्याच्यामुळं पडदा लावलाय तिथं. आणि बाहेर आत्या बाजरी नीट करू राहिल्या. पाऊस आला होता ना मगाशी,
पाऊस आला होता.
मी आले बाहेर पण आणलं होतं सगळं मध्ये, हे म्हणे आणलं, मग परत बसले वाचायला.
हम्म. हा, आणलं होतं. बाकीचं आणलं, पण मी म्हणलं येतं का नाही येतं, पण ते लगेच एका एकी यायला लागलं. मग ती बाकीचं आणलं, पण मी बाजरी.
थोडंच राहिलं होतं ना. नाही आले होते ना संतोष मग.
बाजरी. हा, मग बाजरी घ्यायला आला होता ना, बाजरीच बाकीचं ठेवलं होतं मी.
जास्त आहे ना मग ते.
हम्म.
मी बाहेर आले मग थोडं पण मग
मग ते धुणं आणलं काढून, ते धुणं टाकलं, उजक गेलं, मग उजक गेलं टाकून.
बोललं होतं थोडंसं.
वल्लाच होता ना ते. उजूक वाळू घालून दिलं.
एवढं कडक ऊन पडलं होतं सकाळी, तरी पाऊस आला.
हा. हम्म.
थोडा चालता ना पण
थोडाच आला होता.
आता परत ऊन पडलंय.
हम्म. उजूक ते मुगान ते घालून दिलं मग. उन्हात घालून
सांडले होते वाटतं मम्मी कोण सकाळी.
तिच्याकडूनच आणले होते, एवढे गोळा करून एवढे मी काढले.
तुम्ही गोळा केले का?
मग एवढे केले, एक सुद्धा नाही जाऊन दिला. अख्खे काढून अख्खे.
त्या म्हणत होते बाई मायकून सांडले सांडले.
हा, एवढे मोठे सांडले होते.
मी पोळ्या करत होते तेव्हा. संतोषचं आत्ताच जेवण झालं. मस्त मी शेंगा भाजल्या, कारण की आमचा शेंगा खायचा मूड झाला. मम्मी शेंगा भाजल्या, आता आम्ही शेंगा खाणार आहे. संतोष, मी, आत्या मस्त शेंगा खातोय. मम्मी त्या नाही, त्या गेल्या गावाला आहे. आणि संतोषचं चालू आहे रील बघायचं काम. संतोषची mini nursery, mini garden, terrace garden. Okay.
अजून एखादं नाव घे.
<laughs>
हे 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 काय
मग काय तुम्ही काय म्हणता याला?
टेरेस गार्डनच म्हण ना.
अच्छा, सगळ्यात जास्त कुबेर प्लांट आहे तुमच्याकडे नाही का हो? हे बघा
कुबेर प्लांट नाही, जेट प्लांट.
जेड प्लांट. वातावरण बघा किती मस्त झालंय.
अच्छा,
बोन्साय केलं का याचं? किती वेळ लागला याला बोन्साय करायला?
अजून झालं
कसं बनवायचंय?
जसं होईल तसं. राम राम. नाही ना, ते आत्याला वर आणू लागणार काही नाही.
कोण आहे? आतू.
चला संतोष माझे फोटो काढताय. मस्त फ्रेश वगैरे झाले आणि आता आमच्यासाठी स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला डांगर बनवायचं आहे. चला तर मग त्यासाठी मस्त डांगर कापून घेते. मी आता स्वयंपाक बनवते. आमच्यासाठी डांगर आणि चपात्या बनवले, आत्याला बाजरीची भाकर बनवली आणि आता मम्मीला 9 दिवसाचं नवरात्र आहे तर भगरीचं पीठ घेतलं होतं, त्याचे शेंगदाणे हिरव्या मिरच्या वाटून टाकले आणि आता हे पीठ मळून घेतलंय. आता याच्या भाकरी बनवायच्या आहे. एक चांगलं असं कापड घेतलं, कापडावरती थापायच्या आणि मग तव्यावरती भाजून घ्यायच्या. आणि त्याच्यासोबत खायला मम्मीला डांगर पण बनवले. मम्मी दूध काढते. मस्त मिठाच्या शेंगा बनवल्या. संतोष मी खातोय, मम्मी पण येऊ राहिल्या आणि आत्या आणि पप्पा गेले टीव्ही बघायला. कशा झाल्या?
हा नाही, मस्त.
खाऱ्या खाऱ्या झाल्या का? तुम्हाला खायच्या होत्या? आत्ता जेवण वगैरे झालं, मस्त शेंगा वगैरे खाऊन झाल्या आणि म्हटलं चला बाहेर चक्कर मारू. संतोष काय आज चक्करला आले नाही, मग मी एकटीच चक्कर मारते. बघा ह्या व्हाईट जास्वंदीला आम्ही त्या दिवशी लावली, तिला किती मस्त फुलं आले. आज काही पाऊस नाही आला जास्त, थोडासा आला होता. झाडं बघा कशी दिसते. हे बघा ही माशी रात्रीचे खाली जाते वाटतं. काळू तुम्ही आल्या का चक्करला? चक्करला आल्या?
नाही नाही.
काळू मस्त बसला इथं. का रे काळू, भाकर खाल्ली काळू? आणि आम्ही बघतो इथं मालिका. सध्या जाहिरात आली, मग सगळे बाहेर गेले. काय करतो त्या?
पाणी,
पाणी,
गोळ्या.
डोळे दुखू राहिले काय?
ए डोळे दुखू राहिले, लाल आले ना.
गावाला गेलत्या ना आज, त्याच्यामुळं.
गावाला गावाला लय हिंडलो, धूळ गेली ना.
कुठं कुठं हिंडले?
लय हिंडलो.
असं
देस म्हण भरूस,
देस म्हणे चार गाव बरस मध्ये चार घर,
भरोस दोन घर, देस म्हणे चार घर,
गुजर खेडत एक घर.
मग ते काय चाल नाही पेल तिथं.
का बरं?
काय पिती चहा?
चहा
चहा पिऊ पिऊ कंटाळून गेलो.
आता चक्कर वगैरे मारून झाला, मध्ये आले आणि आता मला झोपायचं आहे. संतोषचे डोळे दुखत आहेत तर ते पण झोपले. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.